रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बुलढाणा अर्बन नागरी बँकेचे संस्थापक अध्यक्ष म्हणजे भाईजी चांडक यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस, अमृत महोत्सव वाढदिवस आहे, कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमासाठी मी खरं आलो आहे आणि त्यानिमित्तानं आपलं सर्वांचं श्रद्धास्थान या ठिकाणी आपल्या शेगावला येऊन गजानन महाराजांचा आशीर्वाद घ्यावा. नेहमीच मी या ठिकाणी येतो आणि आल्यानंतर या ठिकाणी प्रसन्नता वाटते, म्हणून ते औचित्य होतं आणि त्यानिमित्तानं दर्शनही दर्शनाचा योग मला या ठिकाणी घेता आला.
अ, साहेब, एक धक्कादायक माहिती न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागली की जो कुख्यात गुंड आहे पुण्याचा निलेश घायवळ, त्याच्या भावाला सचिन घायवळला गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी शस्त्रपरवाना दिला होता. अ, पुणे पोलिसांनी हा शस्त्रपरवाना नाकारला होता.
नाही, आता ती चौकशी सुरू आहे त्या ज्या ज्या स्तरावर स्वतः राज्यमंत्री योगेश कदमांनी त्याचा खुलासा केलेला आहे. मग आता चौकशी आणि काय जे निश्चित होईल, जे काही त्या समोर येईल त्याप्रमाणे काय कारवाई होईल.
लाडक्या बहिणीचे चारशे दहा कोटी रुपये आपल्या विभागाकडे, दुसऱ्या विभागाकडे वळवले, आपल्याला याचा फटका बसला आहे का आपल्या डिपार्टमेंटला?
नाही, तसं काही नाही. आमच्या डिपार्टमेंटचे संपूर्ण निधी वितरित झालेलं आहे आणि मला वाटतं याच्यामध्ये काही लाडक्या बहिणीच्या कार्यक्रमामुळे कुठे पैसा वळवला आहे असं काही मला तरी स्वतः वाटत नाही. शेवटी शासनांतर्गत वेगवेगळ्या निधीचे, वेगवेगळ्या विभागाचे निधीचं वाटप कसं करावं, त्याच्यामध्ये तातडीनं काय आवश्यकता आहे, नंतर मग ज्या निधी एखाद्या विभागाचा वळवला असेल तर नंतर निधी मिळतो. तर मला वाटतं आमच्या लाडक्या बहिणीकडे पैसे वळवले असं काही त्याच्या त्यातून काही म्हणजे त्यातून काही अर्थ असा नाही आहे. आमच्या लाडक्या बहिणीला प्राधान्य सरकारने दिलंच आहे.
तर शेतकऱ्यांसाठी जो आकडा आता जाहीर करण्यात आला मदतीचा, सामन्याने त्याच्यावर टीका केली, आकडे फुगवले जात आहे असं सांगितलं.
नाही, तर मला वाटतं राज्याच्या इतिहासामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आणि आपले दोन्ही मुख उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब आणि माननीय अजितदादा यांनी मला वाटतं आपल्या महायुतीच्या सरकार म्हणून एक इतकी न भूषण भविष्यात अशा प्रकारचा मदत करण्याचा निर्णय केलेला आहे. बत्तीस हजार कोटीचं पॅकेज. आता याच्यामध्ये विरोधकांना काय वाटतं याची काय फार मी चिंता करत नाही. सामना काय लिहितो, कारण त्यांना लोकांशी सामना करता येत नाही, अशी दुर्दैवी घट दुर्दैवी बाब आहे. परंतु मला वाटतं राज्य सरकारनं घेतलेला हा निर्णय जो आहे शेतकऱ्यांना मदत करण्याचा, तो ऐतिहासिक आहे. यातून निश्चितपणे शेतकऱ्यांच्या शेवटी या पुरामुळे किंवा अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालं त्याला मोठं मोठी मदत या निमित्तानं मिळणार आहे.
साहेब, ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी सोशल मीडियावर अ, छगन भुजबळांचे खंदे समर्थक जे आहेत अ, बोचरे म्हणून, त्यांनी स्वतःच्या गळ्यामध्ये ओबीसी आरक्षण बचाव असा अ, पटका टाकत अकोल्यामध्ये आत्महत्या केली, गळफास घेतला आहे.
हे माझी खरं या सगळ्या आंदोलनकर्त्यांना विनंती आहे की याच्यात सरकारने सरकारचा कुठलाच सरकारची अशी भूमिका नाही की कोणाचं आरक्षण काढून घ्यायचं आणि कोणाला द्यायचं. कोण कोणत्या आरक्षणाला धक्का न लावता जे काही वेगवेगळ्या समाजाच्या मंडळी आरक्षण मागतायत त्यांचा तो हा अधिकार आहे. त्या त्यांनी ते जसं त्यांनी ते आंदोलन केलं किंवा त्यांना काही त्यांचं दुसऱ्याचं काढून त्यांना दिलं असं वास्तव नाही आहे. पण मला वाटतं काही मंडळी विनाकारण त्याचं राजकीय भांडवल करण्याचा प्रयत्न करत आहे, त्यातून निरपराध लोकांचे बळी जातात. गैरसमजुतीने अशा अकोल्यात झालेली घटना ही दुर्दैवी होती, तर स्वाभाविक सगळ्यांना दुःख आहे. परंतु माझी सगळ्यांना विनंती आहे की असं आहे की इतक्या वर्ष ओबीसीचं आरक्षण होतं किंवा ओबीसीनं आरक्षण दिलं देण्यात आलं, कधी मराठा समाजाने विरोध केला का? कधीच नाही विरोध केला. ऑन the म्हणजे वास्तविक तर समर्थनच केलं, त्याला पाठिंबा दिला. आता हे सुद्धा आपण जे काही निर्णय के करतोय याच्यातून काही कोणत्या समाजाचं आरक्षण काढतो असं नाही आहे. मला वाटतं विनाकारण एकतर लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न होतो. याच्यामध्ये मला वाटतं पॉलिटिकल स्कोरिंग जास्त आहे प्रश्न सोडवण्यापेक्षा.
कोण करतो संभ्रम निर्माण? कोणाकडे इशारा आहे आपला?
नाही, जी आता आपण रोज तुम्हीच दाखवता मला कोण संभ्रम संभ्रम निर्माण करतंय. नाही, आता मला वाटतं उद्धवजींनी अनेक वर्षाच्या मुंबईमध्ये महापालिका शिवसेनेच्या ताब्यात होती, मी सभागृहातही भाषण केलं होतं पूर्वी, आणि आता माझं हेच म्हणणं आहे की सगळ्यात जास्त भ्रष्ट महापालिका ह्या त्यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी त्याचं हे होतं, तिथं त्या महापालिकेचंच वास्तव होतं.
बूम खाली
आता त्यामुळे मुंबई काय कुठे मालकीची नाही आहे, मुंबई ही मराठी माणसाची आहे, हे महत्त्वाचं आहे. मुंबई माझी म्हणजे काय काही प्रायव्हेट कंपनी थोडी मुंबई आहे, ती मराठी माणसाची मुंबई आहे.
संजय राऊत म्हणतात की
आणि त्यामुळं आज महायुती सरकारमागे महाराष्ट्राची जनता खंबीरपणे उभे हे लोक ह्या विधानसभेला दाखवून दिलं आहे. ते चित्र उद्याच्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळेल.
संजय राऊत म्हणतात की मोदींना आणि महायुतीला असा धोका आहे आमच्यापासून, म्हणूनच कामांचा धडाका आणि त्यांच्या तंबूमध्ये घबराट आहे, असं त्यांचं वक्तव्य आहे.
मला वाटतं घबराटीपोटी केलेलं विधान आहे संजय राऊत, त्यापेक्षा काय वेगळं आहे.
सर, आपल्या डिपार्टमेंट आपल्या डिपार्टमेंटशी संबंधित जिगाव प्रकल्पामध्ये जलसमाधी झाली, आपण त्याला त्या कुटुंबाला भेट देणार का किंवा त्या संदर्भात काही उपाययोजना केलेली आहे?
साहेब, नवी नवी मुंबई विमानतळाला
नाही, मी खरं मला त्याची ते विभाग तो प्रकार माझ्या अंतर्गत येत नाही, तर मी माहिती घेतो.
जी.
मी काल सन्माननीय आमदार कुटे साहेबांना भेटलो, मध्यंतरी त्यांच्या मातोश्रींचं देहावसान झालं, परंतु निश्चित मी त्यांच्याशी बोलेल, आवश्यकता असेल, काही मदत करायची असेल कुटुंबाला निश्चित करू.
साहेब.
सर, मोदी को सी
मेरे लिए बहुत गर्व की बात है कि गुजरात के मुख्यमंत्री से लेके आज चौदह साल मुख्यमंत्री रहे, अभी ग्यारह साल देश के प्रधानमंत्री रहे, एक यशस्वी पंतप्रधान, एक आत्मनिर्भर भारत का जो उन्होंने नारा सिर्फ दिया नहीं है, लेकिन आत्मनिर्भर दिया नहीं, लेकिन पूरा आत्मनिर्भर भारत की तरफ हम लोग पूरे जा रहे हैं, हम आगे बढ़ रहे हैं. दुनिया के सामने एक महाशक्ति के रूप में देश उभर के आ रहा है. इसलिए उनकी जो नेतृत्व है, जो हमको देश को मिला है, पार्टी को मिला है, हमको बहुत गर्व है और अभिमान है.
साहेब.